छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरांवर कारवाई व्हावी, संभाजी ब्रिगेडची मागणी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगताना चुकीचे वक्तव्य करणाऱ्या व्याख्याते राहुल सोलापूरकर यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करीत संभाजी ब्रिगेडने राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्य वर्तनाचा वक्तव्य व वर्तनाचा निषेध व्यक्त केलेला आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सर्व जगाला माहिती आहे. काही देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमाचे शिक्षण अभ्यासक्रमात समाविष्ट केलेले आहे. परंतु काही लोक जाणीवपूर्वक चुकीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. ही बाब निषेधार्ह आहे. वारंवार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील खऱ्या इतिहासाचे विद्रुपीकरण करून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करण्याचे काम करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी. राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्याचा निषेध करीत तात्काळ सोलापूरकर यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करत संभाजी ब्रिगेडने धुळे जिल्हा प्रशासनास निवेदन सादर केले आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, जिल्हा सचिव महेश पाटील, महानगर अध्यक्ष अमर फरताडे, महानगर अध्यक्ष नंदू अहिरराव, जिल्हा उपाध्यक्ष भूषण बागुल, विधानसभा क्षेत्र प्रमुख मनोज रुईकर, वाहतूक आघाडी अध्यक्ष सुनील पाटील, कामगार आघाडी अध्यक्ष महानगर सचिव नितीन जाधव, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख धनंजय गाळणकर व पदाधिकारी निवेदन देताना उपस्थित होते.
जय शिवराय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवहेलनात्मक वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटण्याच्या प्रसंगाचे वक्तव्य अगदी हीन पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित आलो आहे. यापुढे जर असे वक्तव्य कोणत्या वक्त व्याख्यात्याने केले तर संभाजी ब्रिगेड कधी खपवून घेणार नाही आणि त्यांना काळे फासल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत की या राहुल सोलापूरकरवरती कठोर कठोर गुन्हा दाखल करून याच्यावरती कारवाई करावी असे आम्ही निवेदन देण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.